तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहे अंधारबनला. तर सगळे जिमची मुलं आहेत, त्यामध्ये गर्ल्स पण आहेत. तर आज आपण तिथं एन्जॉय करणार आहे, मस्ती करणार आहे, धमाल करणार आहे, अनलिमिटेड फन. तर हा व्लॉग पूर्ण बघा, ह्याच्यामध्ये खूप जास्त अनलिमिटेड फन बघायला भेटेल तुम्हाला. आता आपल्याला जायचंय वाघोलीवरनं तर अंधारबनला. तर अंधारबनला जायला एक नव्वद किलोमीटर तरी लागेल, नव्वद ते ऐंशी किलोमीटर म्हणजे चार तासाचा रोड आहे. त्याच्यानंतर मध्ये आपण मुळशीला ब्रेकफास्ट करायला थांबणार आहे. त्याच्यानंतर आपण डायरेक्टली अंधारबनला जाणार, तिकडं पास काढणार, त्याच्यानंतर आपण एंट्री करणार अंधारबनमध्ये. त्यामध्ये खूप मजा मस्ती धमाल करणार आहे आपण, त्याच्यामुळं video पूर्ण बघा. आज हम यहाँ पे एक गेम खेलेंगे, प्रतीक्षा ध्यान से.
ये
ये कैसा ये कौन सा गेम था?
ये, ये आज हम यहाँ पर एक गेम खेलेंगे, उसमें लड़कियां हमें बताएंगी कि फिल्म का नाम, तो मुझे आपको बताना है, मतलब बॉयज को बताना है, तो ये, ये एक्टिंग करके बताना है, तो ये पहचानेंगे, ठीक है? तो चलो कौन बताएगा?
ठीक है,
आपको देंगे।
चलो ये लड़की है क्या? चलो यार ये तो मजा ही है। चलो, चलो
लड़कियों की टीम से है। और जो नहीं बताता भी पिटाता भी है।
अभी अभी उसने मुझे बताया, ठीक है, आपको गेस करना है, बॉयज इज्जत रखना लड़कियों के सामने। चलो हाँ?
मुंह बंद रखना माइक।
चलो अभी ये मैं माइक ट्रांसफर करता हूँ, तो मैं एक्टिंग करके दिखाऊंगा, उसके बाद ये पहचानेंगे. ये ये पकड़ो माइक. हाँ चलो गाइस स्टार्ट. ये क्या बताया था?
दो वर्ड है.
हिंदी मराठी है.
हाँ हिंदी मराठी, हिंदी है, हिंदी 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 हिंदी. हाँ हाँ रुको रुको.
तुम लोगों को नहीं समझ आएगा,
ए फोकस कर बाबा.
हाँ ठीक है, बोलो बोलो.
बोलना नहीं है।
बहुत पुरानी मूवी है, ठीक है.
मुंह मत चलाओ तुम,
और मुंह नहीं चला रहा है वो, मुंह नहीं चला रहा है.
यहाँ पे चीटिंग नहीं होगी.
चुप रहो नहीं तो बताओ।
पुरानी मूवी है. कल
मैं मैं मेरा
दो वर्ड है. प्रतीक्षा
हाँ हाँ
बाकी सब लोग गेस करो यार, राहुल आप ही गेस करो.
पाँच सेकंड में मार दोगे, पाँच सेकंड और है एक
हाँ दो वर्ड है.
अरे नहीं
नहीं तो क्या
पहले वाला वर्ड पहले बोल रहे हो. हाँ ठीक है, बोलो बोलो, बस एक्टिंग कर रहे हो. दूर दूर.
तीसरा अगला
हाँ इसको सबको बोलो ना, मैं ही थोड़ी हूँ.
अरे बाबा गेस करा अपनी इज्जत.
तुम हार गए, हट जाओ।
नहीं नहीं कैसे कैसे
पुराना पुराना
पुराना. हाँ
है।
तर फायनली आपण अंधारबनला पोहोचलेलो आहे. तर आपल्याला इथं तिकीट काढायचे आहेत आणि त्यावेळेस आपल्याला आतमध्ये एंट्री असणार आहे. तिकीट काहीतरी एकशे चाळीस रुपये प्रत्येक माणसाला. तर इथं तुम्हाला प्रत्येक सूचनांचं पालन करायला लागेल, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे त्यानंतरच तुम्हाला आतमध्ये सोडण्यात येतं. अंधारबन मध्ये पूर्ण अंधार आहे, दुपारच्या बारा वाजले तरी पण खूप जास्त अंधार आहे.
पूर्णपणे.
म्हणजे सूर्याची किरण पण जमिनीवर येत नाही एवढा अंधार आहे. अजून तर आपल्याला खूप जास्त लांब जायचंय, त्याच्यानंतर तर एवढा अंधार होणार आहे की माणूस सुद्धा दिसणार नाही आपल्याला. आपण जवळजवळ अंधारबनच्या पन्नास टक्के पार केलेला आहे. एक ब्रिज तर आपला क्रॉस झालेला आहे, आता दुसरा ब्रिज पण आहे. त्या ब्रिज पासून क्रॉस केल्याच्या नंतर खरं andharban स्टार्ट होतं, म्हणजे टफ रस्ता असतो. तर आता आपण पुढे पुढे जाऊन बघूया. अरे पूर्ण धबधबा, धबधब्याचं पाणी खाली येतंय. हा ब्रिज पूर्ण आपल्याला हा ब्रिज पूर्ण क्रॉस करायचा आहे. तो ब्रिज क्रॉस केल्याच्या नंतर आपल्याला खरा टफ रस्ता चालू होणार आहे. पूर्ण जंगल डोंगर पूर्ण, इकडं पण पूर्ण धबधब्याचा आवाज येत नाही. आपल्याला पण खूप जास्त मोठ्याने बोलायला लागतं. फुल एन्जॉय चालू आहे.
पॉइंटला आलोय आता आपण. जरा बघू शकता पूर्ण डोंगर आहे. इकडच्या पॉइंट पासन इकडे आपली पार्किंग दिसते. इथं पूर्ण डोंगर, पूर्ण दरी, पूर्ण धबधबे वगैरे हे. तर आता आपण तिकडनं पण बघू बघणार आहे जाऊन की तिकडनं आता कसं दिसतंय. इकडनं तर भारी दिसतंय, पण आता तिकडं जाणार आहे. पूर्ण डेंजर असं पूर्ण सुपर दिसतंय इकडे. पूर्ण व्ह्यू पॉइंट गायब झालाय. पाऊस पण आता थोडा थोडा सुरू झालेला आहे. म्हणजे आता अनलिमिटेड पाऊस सुरू झालेला आहे. मजा घ्यायला आणि लोक पण खूप जास्त वाढलेलं आहे. पण दाखव, चला
और यूं समझो कि म्यूजिक चल रहा है थोड़ा सा ग्रूवी यो मैन.
सब नेचर वेचर दिखा, सगळीकडे पण फिरव.
आप उधर ही रुक जाओ.
अरे उनको भी लेना है.
इकडे इकडे इकडे.
चालला.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप.
आता पूर्ण andharban फिरून झालेलं आहे. पूर्ण दम वगैरे लागलेला आहे. पूर्ण आता कॅपॅसिटी नाही राहिलेली. आता खाली उतरतोय. तर आपण जिथनं स्टार्ट केलं होतं तिथनं आपण जात नाही रिटर्न. तर आपण जिथून एंटर केलं होतं त्याच्या अपोजिट साईडला जे डोंगर एरिया आहे, पूर्ण झरे, डोंगर, जंगल, तिथून आपण खाली उतरतोय. खूप रिस्की रोड आहे, मोठे मोठे दगड आहेत, रस्ता घसरडा आहे. तर आता आपण या जंगलातून जातोय. तो पण मी तुम्हाला दाखवेन की जंगलातून आपण चाललोय ते. चला,
आरामात.
जंगलातून चाललोय आता आपण, उतरतोय आता खाली. पूर्ण हालत खराब झालेली आहे बाकीच्यांची पण. पूर्ण जंगल आहे. जंगलातून आता म्हणजे डोंगराने आता आपण खाली उतरतोय. पूर्ण पूर्ण अंधारा, पूर्ण अंधार पण व्हायला लागलेला आहे. जवळजवळ चार वाजत आलेले आहेत. तर पुढं डोंगर, झाडे आहेत पूर्ण पूर्ण मोठे मोठे दगड पूर्ण, आणि रस्ता पूर्ण घसरडा आहे. हे डोंगर तर जर तुम्हाला जर खरंच ऍडव्हेंचर जर करायचं जर असेल तर तुम्ही नक्की अंधारबनला भेट द्या, पण शनिवार रविवार येऊ नका. गुरुवार ते सोमवार तुम्ही ह्या दिवशी कधीही तुम्ही अंधारबनला भेट देऊ शकता. आणि एक ऍडव्हेंचर, एक सह्याद्रीचा अनुभव की आपला सह्याद्री कसा आहे याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. आता डिफिकल्ट एरिया जवळपास आता आपण पूर्ण केलेला आहे, तरी पण अजून आपल्याला एक तास तरी लागणार आहे खाली उतरायला. तर पूर्ण जंगल, माझे फ्रेंड सगळे मागे आहेत आणि डोंगर, झऱ्यांचा पण खूप आवाज येतोय, पक्ष्यांचा खूप आवाज चालू आहे. चारी बाजूनी डोंगर, झरे, जंगल आणि माझे फ्रेंड्स फ्रेंड्स मित्रांनो
या या.
हाय करा, नमस्कार करा, हाय कुठं, नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार.
फायनली आपण अख्खा ट्रेक करून अंधारबनचा आता रोडला आलोय. आता गाडीची वाट बघत आहे. साडेसहा होऊन गेलेत, पूर्ण अंधार पडलेला आहे. दहा वाजता सकाळी ट्रॅक चालू केला होता, तर आता हालत खूप खराब झालेली आहे. तर हा ट्रेक आता इथंच आपण संपून टाकूयात. Thank you. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. O.